सर, आपण युथ फोरम मार्फत निःशुल्क मोतीबिंदू ऑपरेशन घेत आहे, त्याबद्दल काय माहिती द्याल?
मित्रो नमस्कार. सामाजिक संघटन Youth Social Welfare Association Youth Forum तर्फे परमपूज्य गच्छाधिपती आचार्य नित्यानंद सुरीश्वरजी महाराज साहेब यांचे शिष्यरत्न श्री मोक्षानंद विजयजी महाराज साहेब यांची दीक्षा रजत जयंती वर्ष, तसेच मोहनराज बंबोरी जे युथ फोरमचे प्रेरणास्थान होते, त्यांच्या स्मृतीत 18 नोव्हेंबर 2024 रोजी भाईंदर वेस्टच्या संगीता कॉम्प्लेक्स येथे निशुल्क नेत्रचिकित्सा व मोतियाबिंदू ऑपरेशन शिबिरचे आयोजन करण्यात आलेले आहेत. शिबिरचे वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत राहणार आहे. ज्यांना पण डोळ्याचा प्रॉब्लेम असेल, मोतियाबिंदू ऑपरेशन करून घ्यायचं असेल, त्यांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना पण, ज्यांना फेसबुक वगैरे बघता येत नाही, त्यांना पण सांगावा. त्याचप्रमाणे मुंबई वॉचचा पण खूप खूप धन्यवाद की आमचा हा मेसेज आपण लोकांपर्यंत पोहोचवला आहे. धन्यवाद.